वळूयात पुढील बातमीकडे. राज्यासह सांगली जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. तसेच रोगराईचे प्रमाण वाढल्याने शेतकरी हतबल झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सांगलीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की राज्यासह सांगली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ कर्जमाफी करावी, जिरायती शेती पिकांसाठी हेक्टरमागे 9 लाख रुपयांची मदत द्यावी, बागायती शेती पिकासाठी हेक्टरमागे 1.5 लाख रुपयांची मदत द्यावी, फळबाग पिकांसाठी हेक्टरमागे 2 लाख रुपयांची मदत द्यावी, ओल्या दुष्काळामुळे मृत पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची आर्थिक मदत आणि कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी, दुष्काळामुळे मृत पावलेल्या प्रत्येक जनावरामागे 75,000 रुपयांची मदत करावी, जमीन खुरपून गेलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 1 लाख रुपयांची मदत द्यावी, पूर आणि अतिवृष्टीमुळे घरांची पडझड झालेल्या नागरिकांना घरकुल योजनेतून तातडीने पक्की घरे उपलब्ध करून द्यावीत. अन्यथा सांगली जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर मनसे स्टाईलने आंदोलन करून या सरकारला सळो की पळो करून सोडू असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिला आहे.
ठाकरेंचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शहरात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. राज्यामध्ये अनेक ठिकाणी अचानक अवकाळी पाऊस किंवा परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अनेक शहरांमध्ये, अनेक गावांमध्ये महापूर आलेला आहे, काही घरं बुडालेले आहेत, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच, सुरुवातीला अवेळी पाऊस आला, मे महिन्यापासूनच चालू झाला, म्हणून काही जिरायती ज्या ठिकाणी शेती करत होतो आपण अशा ठिकाणी पेरण्याच झालेल्या नाहीत. ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या, आता काढणीची वेळ आली तर छाटणीची वेळ आली बागायतीदारांची, तर हा परत पाऊस येऊन त्याचं नुकसान केलेलं आहे. याचं सरकारनं गांभीर्याने याचे पंचनामे करावे, ताबडतोब पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. आणि ही आर्थिक नुकसान नाममात्र नको, तर आमची साधारण हेक्टरी 1.5 लाख रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये जनावर मृत्यू झाला असेल, काही लोक मृत्यू झाले असतील, मृत्यू पावले असतील ह्या पुरामध्ये, घरांचं काही नुकसान झालं असेल तर शेतीबरोबर याही गोष्टींचं मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई शासनाने द्यावी, यासाठी आज आम्ही जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जर ताबडतोब शासनानं ही नुकसान भरपाई नाही दिली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यात, फक्त सांगलीतच नव्हे तर राज्यात मनसे स्टाईलनं आंदोलन करून या सरकारला सळो की पळू करून सोडू, एवढं या ठिकाणी सांगतो.
जिल्ह्यात ओला दुष्काळ
झालाच पाहिजे.
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा
झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.